सगळे गंगेला पवित्र नदी म्हणतात, पण कुणी तिच्या ममतेच्या प्रवाहात डुबून पाहिलंय का? खूप काळापूर्वी स्वर्गात आठ प्राण्यांनी एक मोठी चूक केली होती. त्यांनी एका ऋषीची गाय चोरली आणि जेव्हा ऋषींनी शाप दिला की तुम्ही सगळे पृथ्वीवर जन्म घ्याल, तेव्हा ते सगळे थरथर कापू लागले. त्यांच्या मुक्तीचा एकच मार्ग होता की एखादी देवी आई बनून त्यांना जन्म देईल आणि मग लगेचच त्यांना मुक्त करेल. तेव्हा त्यांनी गंगेला प्रार्थना केली, स्वर्गातील ती निर्मळ देवी जिला पाणी नव्हे तर प्रकाशाची लहर म्हणतात. गंगेला मान्य झालं, मी तुम्हाला जन्म देईन आणि पृथ्वीवर तुम्हाला स्पर्श करताच मुक्त करीन. आणि इथूनच सुरू होते ती कथा जिथे गंगा राजा शांतनूची पत्नी बनते. पण एका अटीसह, राजा, तुम्ही मला कधीच काही विचारू नका, माझ्या कृतींवर प्रश्न करू नका किंवा माझ्या वचनाला तोडू नका. राजाने हे मान्य केलं आणि मग प्रत्येक वेळी जेव्हा गंगा एखाद्या पुत्राला जन्म देई, ती त्याला आपल्या कुशीत घेऊन शांत पाण्यात वाहून नेई. प्रत्येक वेळी शांतनूच्या मनात काहीतरी तुटायचं, पण वचनभंगाच्या भीतीने ते काहीच बोलू शकत नव्हते. सात मुलांनंतर जेव्हा आठवा मुलगा जन्मला आणि गंगा त्याला घेऊन नदीकडे जाऊ लागली, तेव्हा राजा ओरडले, बस, आता नाही. गंगा थांबली. डोळ्यात शांतता होती, पण हृदयात समर्पणाची खोली होती. तिने सांगितले, तुम्ही माझं वचन तोडलं, आता मी जात आहे. पण हा पुत्र तुझा असेल आणि याचं नाव असेल देवव्रत. हा तोच बालक होता जो पुढे जाऊन भीष्म पितामह झाला. गंगाने त्याला नेऊन ऋषी वशिष्ठांकडून शिक्षण दिलं. धर्म, नीती, युद्ध आणि ज्ञान या सर्वात त्याला परिपूर्ण केलं. मग वेळ येताच तिने त्याला राजा शांतनूकडे सोपवलं आणि स्वतः पुन्हा नदी होऊन वाहू लागली. ती एक अशी आई होती जी आपल्या मुलांना आसक्तीसाठी नव्हे तर मुक्तीसाठी जन्म देत राहिली. आता विचार करा, ममतेमध्ये त्यागही असू शकतो का? जर या कथेनं तुमच्या डोळ्यात थोडीशी ओल आणली असेल, तर Whisper by Meena सोबत राहा. Follow आणि Subscribe करा, जिथे प्रत्येक धारा एक अशी गोष्ट सांगते जी तुमच्या मनाच्या एखाद्या विसरलेल्या कोप्याला स्पर्शून जाते.